नमस्कार, माझे गाणं आहे आली आली दुर्गादेवी आली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आली आली दुर्गादेवी आली एक गाणं. आली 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 दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली, आली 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 दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली. विशाल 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 देवी आली, देवी आली, आली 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 दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली. विशाल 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 देवी आली, देवी आली. घरीदारी प्रसन्नता आली, निसर्गाला धरतीला टवटवी आली, निसर्गाला धरतीला टवटवी आली. आली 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 माता माता दुर्गा माता आली, आली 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 माता माता दुर्गा माता आली, दुर्गा माता आली, आली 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 दुर्गा देवी आली, दुर्गा देवी आली. वाईटांचा पाखंडांचा ढोंगी सोंगीचा दुष्टाचा नाश करायला आली, वाईटांचा पाखंडाचा ढोंगी सोंगीचा दुष्टाचा नाश करायला आली, नाश करायला आली. सत्याचा विजय करायला आली, सत्याचा विजय करायला आली. शांतता सुव्यवस्था प्रेम माया ममता करुणा प्रस्थापित करायला आली, प्रस्थापित करायला आली. आली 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 दुर्गेश्वरी आली, दुर्गेश्वरी आली, आली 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 दुर्गेश्वरी आली, दुर्गेश्वरी आली, आली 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 दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली, आली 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 दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली, आली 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 दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली. माता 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 गौरी माता आली, गौरी माता आली. मार्ग दाखवायला वाट दाखवायला आली, मार्ग दाखवायला वाट दाखवायला आली, आली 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 माता माता गौरी माता आली. चुकलेला मार्ग वाट दाखवायला आली, चुकलेला मार्ग वाट दाखवायला आली. प्रेरणा मार्गदर्शन करायला आली, प्रेरणा मार्गदर्शन करायला आली. जनजागृती करायला आली, रक्षण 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 आपल्या भक्ताचे रक्षण करायला आली. आली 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 माता आली, माता आली. चामुंडा देवी आली, चामुंडा देवी आली, आली आली माता आली, माता आली. चामुंडा देवी आली, चामुंडा देवी आली, आली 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 दुर्गा देवी आली, दुर्गा देवी आली, आली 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 दुर्गा देवी आली, दुर्गा देवी आली, आली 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 दुर्गा देवी आली, दुर्गा देवी आली. वज्र महावज्र रूप घेऊन महाविशाल रूप धारण करून दुष्टांचा संहार करायला आली. वज्र महावज्र रूप घेऊन महाविशाल रूप धारण करून दुष्टांचा संहार करायला आली. आली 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 शैलपुत्री आली, ब्रह्मचारिणी चंद्रघटा आली, ब्रह्मचारिणी चंद्रघटा आली, आली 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 नवदुर्गा आली, नवदुर्गा आली. माता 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 स्कंद माता आली, स्कंद माता आली, आली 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 नवदुर्गा आली, नवदुर्गा आली. माता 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 स्कंद माता आली, स्कंद माता आली, आली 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 आली, दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली, आली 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 आली, दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली. कुष्मांडा आली, कात्यायनी आली, काल रात्री महागौरी आली. कुष्मांडा आली, कात्यायनी आली, काल रात्री महागौरी आली. आली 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 आली, भक्ताच्या प्रेमापोटी, भक्ताच्या प्रेमापोटी आली. सिद्धिदात्री अंबे माता आली, आली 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 आली, चंडी माता आली. दुर्बलाशक्त सामान्य जनांना मार्गदर्शन करण्यासाठी आली, आली आली, भवानी माता आली, आली आली, भवानी माता आली. दुर्बलाशक्त सामान्य जनांना मार्गदर्शन करण्यासाठी आली, आली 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 आली, भवानी माता आली, भवानी माता आली, आली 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 आली, दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली, आली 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 आली, दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली, दुर्गादेवी आली. दुष्टांचा पाखंडांचा ढोंगीचा सोंगीचा, दुष्टांचा पाखंडांचा ढोंगीचा सोंगीचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आली, कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आली, आली आली आली, उमा आली, उमा आली, पार्वती आली, पार्वती माता आली, आली आली, दुर्गेश्वरी आली, आली आली, दुर्गेश्वरी आली, आली आली, उमा आली, पार्वती माता आली, आली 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 आली, दुर्गेश्वरी आली, दुर्गेश्वरी आली, आली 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 आली, दुर्गा माता आली, दुर्गा माता आली, आली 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 आली, दुर्गा देवी आली, दुर्गा देवी आली. विशाल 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 देवी आली, देवी आली, विशाल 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 देवी आली, देवी आली. घरीदारी प्रसन्नता आली, निसर्गाला धरतीला टवटवी आली, आली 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 आली, माता माता दुर्गा माता आली, आली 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 आली, माता माता दुर्गा माता आली, आली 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 आली, दुर्गा देवी आली, दुर्गा देवी आली, आली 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 आली, दुर्गा देवी आली, दुर्गा देवी आली. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.